तर हाय फ्रेंड, नमस्कार. तर चला आज आपण बनवणार आहे हरभऱ्याची भाजी. तर तुम्ही बघू शकता तर इतकी छान हरभऱ्याची भाजी आहे आणि तुम्ही बघू शकता इतकी छान होती ना, खमंग होती. आणि थंडीचे दिवस म्हटल्याच्या नंतर ना ही भाजी नक्की खावाशी वाटते आणि वर्षाची वर्षाला खायला भेटते. तर नक्कीच पूर्ण पालेभाज्या खायलाच पाहिजेत. तर चला थंडीचे दिवस आणि अशी भाजी छान भाकरीसोबत म्हटल्यावर खूप छान. तर चला मी लोणचं बनवलं होतं, मधी दाखवलं तुम्हाला मिरचीचं लोणचं बनवलेलं. तर मिरचीचं लोणचं ना, तर चला मिरचीचं लोणचं ना इतकं छान झालेलं आहे. आणि पूर्ण झाल्याच्या नंतर मी यामध्ये ना 2 दिवसाच्या नंतर ना लिंबाचं 5 लिंब होते, खूप रस्सा होता त्यामध्ये. तर ह्या छोट्या वाटीने 1 वाटी रस्सा टाकलेला आहे मी त्यामध्ये आणि हलवून घेतलं. तर बघा मिरचीचं लोणचं छानपैकी चटपटीत तयार झालेलं आहे. ही आहे हरभऱ्याची भाजी, हिरवीगार हरभऱ्याची भाजी आहे आणि कवळी कवळी हरभऱ्याच्या भाजीचे शेंडे आणायचे आणि खूप सारी भाजी शेतात पण असते. तर चला त्याचं साहित्य काढून घेणार आहे आणि खूप छान अशी खमंग भाजी बनवणार आहे मी. तर चला तर इथं लसण घेतलेलं आहे, गावरान लसण, मिरची, शेंगदाणे आणि हे घेतलेलं आहे. धुवून स्वच्छ निसून स्वच्छ धुवून आंब असते त्याला, तर आपल्याला त्याला 2 पाण्याने धुवायचं. तर बघा ही वल्लीच आहे, तर मी मस्त धुवून घेतलेली आहे एका बाउलमध्ये. तर चला तर आपल्याला ना याला आता सर्वात पहिले म्हणजे <clears throat> आपल्याला याला सर्वात पहिले म्हणजे स्वच्छ आपण धुवून घेतलेली भाजी आहे. तर चला हिला आपल्याला साईडला ठेवून द्यायचं आणि मिक्सरचं भांडं घेऊन आपल्याला सर्वात पहिले मिरची आणि शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. तर चला जाडसर काढायचे, बारीक काढायचे नाही आहेत. तुम्ही बघू शकतात मस्त मी ना आता मिक्सरला लावून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटत असेल मिक्सरला काय लागलेलं आहे, तर पहिले मी याला मीठ टाकून घेतलं होतं. तर चला मीठही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघू शकता तुम्ही, तर हे बघा लसण आहे तो आणि न तेलाची वाटी होती म्हणून लसण त्यामध्ये ठेवून दिला. आणि बघा दरदरासा असं जाडसर मस्त हिरवी मिरची आणि मस्त लसण ह्यामध्ये कच्चा टाकायचा नाही. तर चला हिरवी मिरची शेंगदाणे काढून घेतले होते. नंतर मी कढई ठेवली गॅसवरती, तुम्ही बघू शकता गॅसवरती कढई ठेवल्याच्या नंतर मस्तपैकी त्यामध्ये तेल टाकून घेतलं 3 पळ्या. आता जिरा मोहरी टाकली. जिरा मोहरीच्या नंतर तुम्ही बघू शकता हे लसण टाकून घेतलेलं आहे. गॅस बारीक राहू द्यायचा, आपली फोडणी करपत नाही. तर चला सर्वात मोठी काळजी तीच घ्यायची आपल्याला की गॅस आपला बारीक ठेवायचा आपल्याला फोडणीच्या टायमाला, म्हणजे आपली जी फोडणी असते ती करपत नाही. तर तुम्ही बघू शकता तो मस्त प्रमाणामध्ये हा लसण असं छानपैकी तळत आहे. तर चला मी आता हे घेतलेलं आहे हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचं ते वाटण टाकून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता तर सुकं काढायचं, यामध्ये पाणी बिलकुल वापर बिलकुल पाण्याचा करायचा नाही आहे. तर चला खूप छान होतं हे आणि मस्तपैकी तयारही होतं. तर चला आता ही भाजी स्वच्छ धुवून घेतलेली होती आपण, ती भाजी ह्यामध्ये टाकून घ्यायची. याला छानपैकी खालीवर करून घ्यायचं. खूप सारे जण काय करतात, कांदा टाकतात, हिरव्या भाजीमध्ये जास्त कांद्याचा वापर करायचा नाही. तर चला मस्तपैकी याला मी हलवून घेतलं आणि बघा भाजी मस्त छोटी केवढी दिसत होती ज्यावेळेस मी टाकली त्यावेळेस. तर चला आता भाजी ना अशी मस्त होत आहे, तर त्याला आपण छानपैकी हलवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी मी याला हलवून घेतलेलं आहे. हलवून घेतल्याच्या नंतर तुम्ही मस्तपैकी याला ना थोडा वेळ ठेवू द्यायचं बारीक गॅसवरती, म्हणजे ही भाजी छानपैकी होती. तुम्ही बघू शकतात, कारण करपल्याला बिलकुल काहीच नाही. कारण आपल्याला ही सर्वात मोठी खूप सारी काळजी घ्यायची. सर्वात मोठी काळजी म्हणजे आपल्याला बारीक गॅस ठेवायचा. आपली फोडणी भाजी बिलकुल करपणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. तर तुम्ही बघू शकतात आपली भाजी अशी छानपैकी तयार झालेली आहे आणि बघू शकता हिरवीगार अशी खमंग वास येतोय, अशी भाजी तयार झालेली आहे. तर दमही निघत नाही, एवढी चटपटीत छानशी भाजी अशी तयार झालेली आहे. तर मी एक डिश घेतला आणि इथं आहे हरभऱ्याची भाजी कच्ची. तर चला आता आपल्याला ह्या डिशमध्ये ना मस्तपैकी भाजी काढून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही डिशमध्ये मस्त मी भाजी अशी काढून घेतलेली आहे आणि दमही निघत नव्हता, कारण एवढी चटपटीत आणि एवढी खमंग भाजी होती नाही, तर ही फक्त वर्षालाच खायला भेटती. तर चला आमची भाजी कशी वाटली कमेंट करून सांगा. चला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर चला बघू शकता अशी मस्त चमचमीत भाजी तुम्हीही खा. तर बघा लोणचासोबत लोणचंही आहे आपलं. तर हे लोणचं उन्हाळ्यासाठी तुम्ही खूप सारं स्टोअर करून ठेवू शकतात, कारण पावसाळ्यामध्ये आणि हिवाळ्यामध्ये खूप साऱ्या हिरव्या मिरच्या आलेल्या असतात, तर स्वस्त पण असतो भाजीपाला. तर चला तुम्ही मस्तपैकी मिरचीचं लोणचं करून बघा, कसं झालं नक्की मला कमेंट करून सांगा. तर चला भाजी आणि लोणचं तर आता मी जेवत आहे, तुम्हीही असं छान छान करून जेवा. तर चला तोपर्यंत परत एखाद्या रेसिपीमध्ये छानपैकी भेटणार आहोत आपण. तर चला तोपर्यंत बाय बाय.